आज आपण बनवणार आहोत झणझणीत मसालेदार आणि कुरकुरीत ratlami shev. मध्य प्रदेशातील रतलाम शहराची ही प्रसिद्ध रेसिपी आता आपण अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी बनवणार आहोत. चहा बरोबर खायला ही शेव लागते एकदम जबरदस्त. चला तर मग सुरुवात करूया स्वादिष्ट ratlami shev बनवायला. सगळ्यात पहिले आपल्याला रतलामी शेवचा मसाला बनवून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी इथे आपल्याला मिरी लागणार आहे, लवंग, बडीशेप, जिरं, ओवा, छोटा दालचिनीचा तुकडा. ह्याची आपल्याला एकदम बारीक पावडर बनवून घ्यायची आहे. अशी बारीक पावडर आपल्याला ह्याची बनवून घ्यायची आहे. ज्या भांड्यामध्ये आपण शेवचं पीठ भिजवणार आहोत ते भांडं घ्यायचे आहे आणि त्याच्यामध्ये हा आपण तयार केलेला मसाला घालायचा. हळद, लाल मिरची पावडर, धनेपूड, अद्रकची पावडर, हिंग, चवीप्रमाणे मीठ, बेकिंग सोडा आणि 3 टेबलस्पून तेल आणि लिंबाचा रस. आता हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात आपल्याला 3 वाटी बेसन घ्यायचं आहे. हे बेसन आपल्याला गाळणीने गाळून टाकायचं आहे. पीठ गाळून घेतल्यामुळे ना पीठ भिजवताना त्याच्या गुठळ्या पडत नाही, चांगलं सॉफ्ट पीठ भिजवलं जातं. आता हे पीठ ह्या मसाल्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ जे आहे ते अशा प्रकारे चोळून चोळून मिक्स करायचं आहे. ह्याच्यामुळे तेलाचं मोहन जे आहे ते पिठाला व्यवस्थित लागतं. असा पिठाचा लाडू तयार झाला पाहिजे, म्हणजे समजायचं की आपलं मोहन जे आहे ते व्यवस्थित इथे लागलेलं आहे. इथे मी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे, पण मी हे पाणी सगळं टाकणार नाहीये, आवश्यकतेनुसार इथे पाण्याचा वापर करायचा आहे. तर मी सुरुवातीला इथे थोडंसंच पाणी घेतलेलं आहे आणि आपल्याला इथे हे पीठ भिजवून घ्यायचं आहे.
इथे असा घट्टसर गोळा भिजून घ्यायचा आहे. आता ह्या गोळ्याचे आपल्याला 2 भाग करून घ्यायचा आहे आणि एक साईडला ठेवायचा आणि ह्याच्यातला एक भाग घ्यायचा. हाताला थोडं थोडं पाणी लावून ह्याला सॉफ्ट करून घ्यायचा आहे. याचा कलर चेंज झाला पाहिजे इतपत आपल्याला हे असं मळून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आणि ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा. आणि असा सॉफ्ट गोळा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आत्ताच्या पिठाचा कलर आणि अगोदरच्या पिठाचा कलर किती वेगवेगळा आहे. तर असा आपल्याला कलर चेंज करून घ्यायचा आहे. इथे मी शेवची चकती जी आहे ती मीडियम साईजची घेते आहे. तर आपल्याला ही या सोऱ्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि याला चारी बाजूने तेल लावून घ्यायचं. आणि हा जो आपण सॉफ्ट गोळा बनवून घेतलेला होता हा या सोऱ्यामध्ये टाकून घ्यायचा. आता आपण शेव बनवायला घेऊया. इथे आपण अगोदरपासूनच तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेलामध्ये असा एक पिठाचा गोळा घालायचा आणि त्याला असे बबल्स आले पाहिजे आणि तो वरती आला पाहिजे. असं तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. एकदम कडकडीत सुद्धा तेल गरम नाही पाहिजे. आता ही शेव जी आहे ती आपल्याला मध्यम आचेवरती फ्राय करून घ्यायची आहे. हाय फ्लेमवर जर आपण ही तळली तर तिला लगेच कलर येईल आणि ती काळपट होईल. त्याच्यामुळे मीडियम आचेवरच आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. आणि नंतर हिला असं पलटून घ्यायचं आणि दोन्ही साईडने आपण हिला चांगली शिजवून घेणार आहोत. आणि अशा 2 चमचेचा आधार घेऊन पलटी मारून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित पलटी मारता येते. जास्त डार्क आपल्याला ही करायची नाहीये. अशी कुरकुरीत झाली का आणि असा हलकासा गोल्डन कलर आला का हिला आपल्याला काढून घ्यायचं आहे.
हे घ्या, किती मस्त शेव आपली इथे बनवून झालेली आहे. आता आपण हिला डिशमध्ये काढून घेऊया. इथे आपली चटपटीत कुरकुरीत ratlami shev बनवून तयार झालेली आहे. ही शेव चहासोबत, चाटसोबत खायलाही खूप स्वादिष्ट लागते. तर हा नवीन शेवचा प्रकार तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, सर्वांना खूप आवडेल. कशी वाटली आजची रेसिपी हे मला कमेंट करून कळवा. त्याचबरोबर लाईक आणि शेअरसुद्धा करा. तर असंच रसोईच्या गोडीसोबत बनवत राहा आणि गोडीने खात राहा. तर पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.